नमस्कार! आपला स्वतःच्या घराच्या स्वप्न बघताय का? आता स्वप्न होईल साकार, कारण तिरडशेत, पिंपळगाव बाहूला नजीक, नाशिकपासून अगदी काहीच अंतरावर रो हाऊस प्लॉट्स उपलब्ध झालेत, तेही अगदी वाजवी दरात. शांत, निसर्गरम्य परिसर, सुविधाजनक लोकेशन, गुंतवणुकीसाठी आणि राहण्यासाठी दोन्हीसाठी उत्तम. जलद बुकिंग करा आणि मिळवा खास सवलती. फक्त काहीच प्लॉट्स शिल्लक आहेत. आजच संपर्क करा. मोबाईल नंबर नऊ आठ नऊ शून्य आठ नऊ छे सात दो सात. आता तुमचं होणार.